दारूचे व्यसन जडलेल्या शिक्षक पतीपासून सुटका करून घेण्यासाठी मुख्याध्यापिकेने विष देऊन त्याचा जीव घेतला. यानंतर या मुख्याध्यापिकेनं शिकवणीसाठी येणाऱ्या इयत्ता 9वीतील 3 विद्यार्थ्यांच्या मदतीनं जंगलात नेऊन पतीचा मृतदेह पेटवल्याची खळबळजनक घटना मंगळवारी यवतमाळ येथे समोर आली. या प्रकरणात लोहारा पोलिसांनी मुख्याध्यापिका निधी शंतनू देशमुख वय 23 हिला अटक केली आहे. तर 3 विद्यार्थ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आला आहे. तर नेमकी घटना काय आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यवतमाळच्या दारव्हा रस्त्यावरील सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शंतनू अरविंद देशमुख तात्पुरत्या स्तरावर शिक्षक म्हणून कार्यरत होते. या शाळेत त्यांची पत्नी निधी ही मुख्याध्यापिका आहे. 2 वर्षापूर्वी त्यांचा आंतरजातीय विवाह झाला होता. काही दिवस संसार सुखात चालला असताना शंतनूला दारूचं व्यसन जडलं. यातूनच वाद वाढून निधी पतीपासून सुटका करून घेण्याचा विचार करू लागली. या विचारातून 13 मे रोजी रात्री तिने पतीला विष देऊन त्याची हत्या केली. त्यानंतर तिने रात्रभर मृतदेह घरातच ठेवला. दुसऱ्या दिवशी ती शाळेत गेली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी विद्यार्थ्यांची मदत घेण्याचं तिनं ठरवलं. शिकवणीसाठी घरी येणाऱ्या इयत्ता 9वीतील 3 विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन तिनं तयार केलं. रात्री विद्यार्थ्यांच्या मदतीनं शंतनूचा मृतदेह चौसाळाच्या जंगलात नेऊन फेकला. मृतदेहाची ओळख पटवून आपली अडचण वाढणार ही भीती तिला वाटतच होती. ती परत जंगलात गेली आणि तिनं पेट्रोल टाकून पतीचा मृतदेह पेटवला. यानंतर काही घडलं नसल्याप्रमाणे ती वावरू लागली. तिकडे पोलिसांना अर्धवट जळालेला मृतदेह सापडला. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवला. पथकानं तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. यातच शंतनू काही दिवसापासून बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी शंतनूच्या मित्रांना मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवलं. मृतदेह शंतनूचा असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि हे स्पष्ट होताच निधीला चौकशीसाठी बोलवलं. पोलिसी खाक्या दाखवताच तिनं गुन्ह्याची कबुली दिली. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा भयानक गुन्हा यवतमाळमध्ये घडलेला आहे.